राज्यात पुढील 48 तास पावसाचा जोर हा कायम आहे. मेंथा चक्रीवादळ हे सध्याच्या कंडिशनला तेलंगणा राज्यामध्ये आहे आणि तेलंगणा राज्यात सध्याच्या कंडिशनला जोरदार पाऊस चालू आहे. मुसळधार स्वरूपाचा पाऊस व त्याबरोबर सोसाट्याचा वारासुद्धा आहे. आणि जे चक्रीवादळ लोकांचा चर्चा चालू होती की इतक्या मोठ्या प्रमाणात वारं येईल, तितक्या मोठ्या प्रमाणात, तर ते महाराष्ट्रात एंट्री करेपर्यंत त्याचा जोर हा वाऱ्यांचा जोर कमी होणार आहे. पूर्व विदर्भाला मात्र मुसळधार स्वरूपाचा, वाहुनी स्वरूपाचा, जोरदार स्वरूपाचा पाऊस ह्या सर्व जिल्ह्यांना आहे. मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ या दोन्हीही विभागाला होण्याची शक्यता आहे. तसेच किनवट, नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली या भागांनासुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. तसेच बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागांनासुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आज संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळेस होणार आहे. जे तेलंगणामध्ये मेंथा चक्रीवादळ जे आहे ते संध्याकाळपर्यंत महाराष्ट्राच्या बॉर्डरपर्यंत एंट्री मारेल आणि महाराष्ट्रात सर्वदूर पाऊस होण्याची शक्यता राहील. फक्त पश्चिम महाराष्ट्राला मात्र पावसाचा जोर हा कमी असणार आहे. ठिकठिकाणी पाऊस, मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता त्या भागांना आहे. तसेच उत्तर महाराष्ट्राला सुद्धा संध्याकाळी रात्रीच्या वेळेस मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल आणि संपूर्ण मराठवाडासुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. त्यानंतर 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण किनारपट्टी या भागांना भाग बदलत बदलत तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. सरसगट या भागांना पाऊस 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत नाही, पण ठिकठिकाणी पाऊस होण्याची शक्यता ही कायम आहे. आणि 6 तारखेपासून राज्यातला पाऊस हा ओसरणार आहे. राज्यातून पाऊस निघून जाणार आहे आणि 6 तारखेनंतर आपल्याला पुन्हा गव्हाची पेरणी, कांद्याचे रोप टाकणे या आणि जे पिकं निघायला आलेले असतील त्या पिकांना काढणी करून घ्यायची, ती 6 तारखेनंतर 6 तारखेपासून पुढे 15 तारखेपर्यंत काढून घ्यायचे आहे. राज्यामध्ये चक्रीवादळाच्या वाऱ्याचा फार मोठा इफेक्ट होणार नाही. सोसाट्याचा वारा फक्त विदर्भाकडे असेल आणि मराठवाड्याकडं मध्यम स्वरूपाचा वारा असेल. फार मोठा वारा या चक्रीवादळाचा मराठवाड्यात आणि राज्यात फार मोठा नाही. फक्त जोरदार स्वरूपाचा पाऊस, मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता राहणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सुद्धा सिल्लोड, सोयगाव, खुलताबाद, फुलंब्री, प्रॉपर छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा या भागांना जोरदार स्वरूपाचा पाऊस असेल, तर गंगापूर, वैजापूर या भागांना सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता संध्याकाळी आणि रात्री म्हणजे जवळपास 29 आणि 30 तारखेला या पावसाचा जोर हा जास्त असेल. त्यानंतर पावसाचा जोर हा कमी होणार आहे, याचीसुद्धा शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे.
आपण बघू शकता या पावसामुळे पिकांचं नुकसान होत आहे. कपाशीचा बघा आपण, कापूस हा खराब होतोय आणि कपाशीवरती सुद्धा लाल्या रोग आलेला आहे. आता ही माझ्या शेजारच्या शेताची कपाशी आहे आणि ही आपली तूर आहे. आपलं पीक हे एकदम उत्कृष्ट आहे. त्यानंतर आपली मक्कासुद्धा अजून उभी आहे. पावसामुळे आपण मक्का सोंगलेली नाही, आपली मक्का उभी आहे. कारण की सोंगली असती तर कणसं आपण 5-5 6-6 दिवस वावरात वाळू द्यावा लागत्या आणि वाळल्याच्या नंतर कणसं उचलतो. पण जर सोंगली असती, शेतात कणसं पडलेली असते, तर या पावसामध्ये त्या कणसांचं, त्या मक्काचं नुकसान झालं असतं. एक तर मक्कात पावसामुळे मोड येण्याची शक्यता असते. जरी मोड नाही आले तर काळे दाणे होते आणि त्यामुळे मक्काचंसुद्धा नुकसान होतं. त्यामुळे आपण मक्कासुद्धा आपली उभीच आहे. हे बघा, आपली अजून मक्कासुद्धा उभी आहे. आता हा पाऊस गेल्याच्या नंतर मक्काची सोंगणी करायची आहे, कारण की मधल्या काळामध्ये सोंगणीला आली पण होती आणि जर सोंगली असती तर भाव पण कमी होता. त्यामुळे आपण सोंगण्याचा प्रयत्नही केला नाही. पावसाचा जोर पण खूप होता, त्यामुळे आपण सोंगायचं टाळलं. सध्याच्या कंडिशनला संपूर्ण ताटं उभेच आहे, एकही ताट पडलेलं नाही. कारण की चांगले मोठं ताट झालं होतं, चांगली पोसलेली होती, त्यामुळे एकही ताट पडलेलं नाही आणि त्याला माती लावलेली होती आपण, त्याच्यामुळे एकही ताट पडलेलं नाही. उत्कृष्ट अशी उभी आहे. आता पाऊस गेल्यानंतर आपण सोंगणी तिची घेणार आहे. धन्यवाद.